Hi YouTube family, Rani Dahifale ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा आहे गणपतीचा दुसरा दिवस. कुणाकुणाची गणपतीची सकाळची तयारी झाली नक्कीच मला सांगा आणि कोणी कशाचे मोदक केले ते पण सांगा. हे पहा, मी मोदक केलेले आहेत मस्तपैकी असे आपल्या गणपतीच्या प्रसादाचे. साखर घालून त तळलेले मोदक तयार केले. आपले हे चक्र वळीव लाडू तयार करून घेतलेले आहेत. आपल्या आरतीची तयारी झालेली आहे. लाडक्या बाप्पासाठी हे पहा मस्तपैकी असा हार तयार करून घेतलेला आहे आपण, जास्वंदीच्या फुलाचा आणि स्वास्तिकच्या फुलाचा. पहा किती सुंदर असा हार झालेला आहे तयार. आपली हे हाराळी आगरडा हेना आहे. तर आता आपल्याला आणखीन एक असाच जसा हे हार करून घेतलेला आहे तसा दुसरा एक हार तयार करायचा आहे, तेच मी करत आहे. कुणाकुणाची झालेली आहे गणपतीची तयारीची सकाळी आरतीची सांगा मग, कारण आपली पण चालू आहे. एवढा हार झाला की मस्तपैकी आपण लाडक्या बाप्पाची आरती करून घेऊ. पहा किती मस्त असं घरामध्ये प्रसन्न वाटत आहे. हे पहा मस्तपैकी तयारी करून घेतली आणि आपली गणपती बाप्पाची आरती पण झालेली आहे आणि इकडं रोजची देवपूजा तयार झालेली आहे. घरामध्ये एकदम खूप प्रसन्न वाटतं असं काही पूर्ण पूजा वगैरे सर्व काही झाल्यास. कुणाकुणाची गणपती बाप्पाची आरती वगैरे सर्व काही झालं ते मला नक्कीच सांगा. सर्वांना शुभ सकाळ.
आता किती मस्त वाटायला. आणि जे आपण हार करून घेतला होता ते तर किती सुंदर दिसत आहे गणपती बाप्पाच्या गळ्यामध्ये. यूट्यूब फॅमिली, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. असेच तुम्हाला नवनवीन ब्लॉग पाहायला भेटतील. चला तर मग बाय, भेटू अशाच एखादी नवीन ब्लॉगमध्ये.